Navi मुंबईमध्ये पुन्हा शिंदे विरुद्ध नाईक असा सामना पाहायला मिळालाय. स्वतःच्या फायद्यासाठी भूखंड बिल्डरच्या घशात घातले, नाव न घेता गणेश नाईकांनी शिंदेंवर ही जोरदार टीका केलेली आहे. कोरोना काळामध्ये औषधं चोरली, पाणी चोरले असा दावाही गणेश नाईक यांनी केला. येत्या निवडणुकीमध्ये हिशोब चुकता करणार असा थेट इशाराच नाईकांनी शिंदेंना दिलाय.
जर का ह्या गोष्टी जर दुरुस्त झाल्या नाहीत, navi mumbai महापालिकेला जनतेच्या हिताकरता जे भूखंड पाहिजेत ते जर भूखंड या कालखंडात मिळाले नाहीत तर प्रचाराचा मुद्दा असेल की भूखंड चोरले, स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरच्या घशात घातले, अशा लोकांना तुम्ही काय सन्मानित करणार आहात? जनतेला अपील करणार आम्ही. पाणी चोरल्याचा आरोप करीन, गॅस चोरल्याचा आरोप करीन, औषधं चोरल्याचा आरोप करीन आणि स्वतःच्या काहीतरी लहरी करता सहा हजार कोटीचा भृदंड चौदा गावाचा समावेश करून नवी मुंबईवर टाकलेला आहे. नवी
म्हणजे एखादा जर सत्यानाश झाला असेल त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या दुसऱ्या आमदार वेगळ्याच काहीतरी म्हणालेले आहेत त्यांच्याच पक्षाच्या.